अगदी घट्टसर क्रीमी मस्त असं मलाईदार दही लावण्यापासून तर ते पदार्थ तयार करेपर्यंत पूर्ण व्हिडिओ आज आपण पाहिलाय. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय केलंय, 1 लिटर म्हशीचं दूध घेतलंय. इथं आपल्याला म्हशीचं दूध घ्यायचंय. आता आपण हे घेतलेलं दूध आहे ना ते गॅसवरती गरम करत ठेवलंय. नंतर पाहू शकतायत 3 ते 4 मिनिटातच दुधाला उकळी आली आहे. लगेचच गॅस मंद आचेवरती करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटं हे दूध उकळवून घ्यायचंय. असं थोडंसं दूध उकळवून घेतल्यामुळे दुधामध्ये काही थोडासा पाण्याचा अंश राहिलेला असेल ना तर तो सुद्धा आटून जातो. त्यामुळे किमान 3 ते 4 मिनिटं तरी हे दूध आपल्याला आटवून घ्यायचंय. आता आपण हे दूध उकळवून घेतलेलं बरंचसं कोमट करून घेतलंय. तर साधारणतः किती कोमट करायचंय तर आपण ज्या वेळेस दुधामध्ये बोट बुडवू त्यावेळेस आपल्याला बोट बुडवता येईल एवढं कोमट करून घ्यायचंय. आता ह्यामध्ये आपल्याला विरजण घालायचंय. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे विरजणही घट्ट असावं, विरजण जास्तही आंबट नसावं. त्यामुळे दही जास्त आंबट होत नाही. मुख्य म्हणजे पाणी एकीकडे आणि दही एकीकडे असं सुद्धा होत नाही. त्यामुळे घट्टच असं विरजण इथं आपल्याला घ्यायचंय. दही उन्हाळ्यात लावताना नेहमी रात्रीच लावायचं, कारण की उन्हाळ्यामध्ये तापमानाचं प्रमाण जास्त असतं. दिवसा जर लावलं ना तर दही आपलं खूपच आंबट होऊन जाईल. आता हे दुधामध्ये दही छान मिक्स केल्यावर झाकण ठेवायचंय आणि रात्रभरासाठी असंच दही सेट होण्यासाठी ठेवायचंय. सकाळी 2 ते 3 तास दही सेट झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवलं होतं. झाकण उघडून बघू शकतायत, मस्त असं इथे आपलं दही सेट झालंय. तुम्हाला कापूनही दाखवते, बघू शकतायत. चमच्याने अलगद असं आपण कापतोय, जसं काय खरवस कापल्यासारखंच इथे आपलं दही तयार झालंय. तर तुम्ही सुद्धा पूर्ण उन्हाळ्यामध्ये अशाच पद्धतीने घरच्या घरी दही बनवा. म्हणजे काय बाहेरून आणण्याची गरजच नाहीये. घरच्या घरी बनवल्यामुळे आपण कशा पद्धतीने दही बनवतो ते सुद्धा आपल्या डोळ्यादेखतच बनवलं जातं. कोणतंही प्रिझर्वेटिव्ह इथे आपण वापरलं नाहीये. आता आपण ह्या दह्यापासून लस्सी बनवतोय, तर त्यासाठी काय केलं, रवीने थोडंसं हे घुसळवून घेतलं. आता ह्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी पिठी साखर घालायची आहे. आता इथं किती दही आंबट किंवा गोड आहे त्यानुसार पिठी साखर घालायची आहे. हे दही जास्त आंबट नव्हतं त्यामुळे पाऊणच वाटी पिठी साखर घातली आहे. आता इथं 3 चमचे बदामाचे तुकडे, 3 चमचे काजूचे तुकडे, 2 ते 3 चमचे पिस्त्याचेही काप घातलेत. आता इथं तुम्हाला ड्रायफ्रूटचा वापर किती कमी किंवा जास्त करायचा आहे त्यानुसार कमी अधिक करू शकता. आता ह्यामध्ये काय करायचं आहे, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घातलाय आणि पाव चमचा वेलची पूड घातली आहे. तुम्हाला जर असे बारीक करून कट सुकामेवा घालायचा नसेल तर पूड करून घातली तरी चालेल. आता हा घातलेला सुकामेवा आहे ना तो छान एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर रवीने छान असं 2 ते 3 मिनटं ही लस्सी घुसळवून घ्यायची आहे.
बघू शकतायत किती दाटसर आणि घट्ट क्रीमी इथे आपली घरच्या घरी लस्सी तयार झाली आहे. अजिबात मिक्सरचा वापर केला नाहीये, एकदम पारंपरिक पद्धतीने इथे आपण लस्सी बनवली आहे. तर तुम्ही सुद्धा लस्सी बनवा. मला खात्री आहे की घरच्या घरी लस्सी बनवली आहे त्यामुळे सगळ्यांनाच खूप आवडेल. ही लस्सी आपण घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने दही लावण्यापासून तर ते लस्सी बनवण्यापर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे, त्यामुळे अजिबात लस्सी बिघडण्याचं काहीच कारण नाहीये. अशा पद्धतीने बनवल्यावर अगदी घरच्या घरी परफेक्टच अशी लस्सी तुमची बनवून होईल. ज्यावेळेस आपल्याला लस्सी प्यायची आहे त्यावेळेस काय करायचं, ग्लासमध्ये लस्सी भरायची आहे आणि वरतून मस्त असे पिस्त्याचे काप घालायचेत. तर तुम्ही सुद्धा पूर्ण उन्हाळ्यामध्ये एकदा तरी ही लस्सी बनवा आणि ती कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या पारंपरिक रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.